बबनरावांचा स्मृती दिवस साजरा करण्याची वेळ इतक्या लवकर येईल असं वाटत नव्हतं, परंतु नियतीच्या मनामध्ये जे काही असतं तेच घडत असतं. त्यांना अपघाती मृत्यू आला. मृत्यूशी दोन वर्ष झुंज दिली, परंतु मृत्यू विजयी झाला, बबनराव पराभूत झाले. झुंज हे बबनरावांचं स्वभाव, स्थायी भाव, आणि त्यामुळं त्यांनी त्यांच्या घराला जे नाव दिलं ते झुंज दिलं. आणि या नावामुळंच बबनरावांची आणि आमची मैत्री झाली. ती मैत्री म्हणजे जीवाभावाच्या, ज्याला काही भावापेक्षाही ज्यांनी मित्रत्व जास्त चांगल्या पद्धतीनं सांभाळलं ते बबनराव आम्हाला सोडून गेले. शेतकरी चळवळीमध्ये बँकेत चांगल्या अधिकाराची नोकरी असताना व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतली आणि पूर्ण वेळ शेतकरी चळवळ त्यांनी चालू केली, परंतु विधात्याला ते मान्य नव्हतं आणि लवकरच आमच्यापासून त्यांना दूर घेऊन परमेश्वर गेला. चांगली माणसं परमेश्वराला आवडतात असंच म्हणावं लागेल. त्यांच्याबद्दल जितकं बोलावं तितकं थोडा आहे, परंतु फार वेळ नाही आहे आणि थोडक्यातच बोललं पाहिजे, कारण असे अनेक लोक आपलं आपलं मत प्रदर्शित करणार आहे. तर मी एवढंच सांगतो की झुंजणारा माणूस आमच्यातून निघून गेला आणि शेतकरी चळवळीचं हे मोठं नुकसान झालेलं आहे. आमचं वैयक्तिकसुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. आम्ही त्यांच्या आत्म्याला शांती इच्छितो, इतकंच आम्ही बोलू शकतो.
स्वर्गीय बबनरावजी काळे यांचा आज पुण्यतिथी आहे आणि मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. बबनराव काळे आमचे चांगले मित्र तर होतेच, परंतु शेतकरी संघटनेमध्ये त्यांचं फार मोठं योगदान राहिलं. नगर जिल्ह्यामध्ये इकडे उत्तरेमध्ये बबनराव काळे आणि दक्षिणेमध्ये अनिल घनवट या जोडीने त्या काळामध्ये शेतकरी संघटना मोठ्या प्रमाणामध्ये वाढवली आणि बबनराव काळे बँकेमध्ये असतानासुद्धा शेतकरी संघटनेचे काम करायचे, परंतु त्यांना उघडपणे काम करता येत नव्हतं. ते आम्हाला मार्गदर्शन करायचे. बँकेच्या बाबतीमध्ये, कर्जाच्या बाबतीमध्ये त्यांचा सखोल अभ्यास होता आणि आम्हाला ते मार्गदर्शन करायचे आणि त्यानुसार आम्ही आंदोलनं करत राहायचो. नंतर ते सेवानिवृत्त झाल्यानंतर ते उघडपणे शेतकरी संघटनेच्या कामामध्ये आले. पदरचे पैसे खर्च करून ते गावोगाव सभा करायचे, आम्हालाही निमंत्रित करायचे आणि त्यामुळे नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी संघटनेची चळवळ फोफावली होती आणि शेवटच्या क्षणापर्यंत ते शेतकरी संघटनेमध्ये वाहून घेतलेलं होतं. त्यांचा कुटुंबाचाही त्यांना पुरेपूर त्याच्यामध्ये सहाय्य होतं, त्यांना मदत होत असे आणि आर्थिक भार सहन करून त्यांनी शेतकरी संघटना नगर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये वाढवली होती. दुर्दैवाने ते आज आपल्यामध्ये नाही आहेत. त्यांच्या जाण्याने शेतकरी संघटनेचं मोठं नुकसान झालेलं आहे. आज त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त मी पुन्हा एकदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
बबनराव मुक्ताजी काळे, शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष. दोन हजार बारा साली त्यांचा अचानक अपघात झाला आणि त्या अपघातातून शेतकरी संघटनेची मोठी पोकळी निर्माण झाली की कायदेशीर सल्ले शेतकरी संघटनेला महाराष्ट्रात मिळत होते आणि त्यांनी कायदेशीर कामं काय केली, बाजार समितीमध्ये तीस टक्के लिव्ही होती ती बंद केली. एम एस सी बी कशी बेकायदेशीर वीज बिल आकारते, शेतकऱ्याचं वीज बिल भरणं लागत नाही, हे शेतकऱ्याला त्यांनी कायदेशीर सल्ले कागदपत्र सगळे पोच केले. म्हणजे कागदपत्रात जे टेक्निकली जी काही शेतकरी संघटनेला माहिती लागत होती ती काम करायचं काम दिलं ते बबनराव काळे आमचे उर्फ भाऊ. आणि त्यांच्या जाण्यानं मोठं नुकसान झालं संघटनेचं, ते कधी न भरून निघणार आहे. पण तरी पण आज त्यांचा मुलगा अजितदादा काळे टॉपचे औरंगाबाद खंडपीठात विधितज्ञ आहेत, त्यांनी तो वसा अंगावर घेतलाय आणि शेतकरी संघटनेचं काम स्वतः ते करतात.
नमस्कार. येत्या पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष माननीय बबनराव काळे साहेबांचा दहावा स्मृतिदिन आहे आणि या दिनाच्या निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन नगर आणि त्या परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. स्वर्गीय बबनराव काळे हे शरद जोशींच्या समकालीन शेतकरी संघटनेची त्यांनी धुरा वाहिलेली आहे. शरद जोशींनी घोषित केलेलं कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे हे आंदोलन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांपर्यंत गतिशीलदृष्ट्या पोचविण्याचं काम आदरणीय काळे साहेबांनी केलेलं आहे. बाजार समितीचा कायदा आणि विजेचा कायदा यासंबंधी त्यांचा हातखंडा होता. बँकिंगचे तर ते तज्ज्ञच होते. अनेक शेतकऱ्यांच्या जे काही वसुलीसाठी जे अधिकारी आले त्यांना त्यांनी कायदेशीर तरतुदी सांगून परत पाठवलं. अनेक शेतकऱ्यांना संरक्षण दिलं. आदरणीय काळेसाहेबांच्या स्मृतीच्या दिनाच्या निमित्तानं बोलाल तेवढं कमी आहे. ही त्यांच्या जाण्यानं शेतकरी संघटनेची आणि सबंध शेतकऱ्यांची फार मोठी हानी झाली.